नमस्कार, मी श्रद्धा वेळेकर. अ, इकडे आम्ही आलो आहे. खूप अ, दिवसापासून आमचा प्लॅन ठरलेला की इकडे यायचं आहे आणि खूप झाडं खरेदी करायची आहेत.
हां, मला खूप आवडतं. मी परत
काकांबद्दल खूप ऐकलं होतं, आज प्रत्यक्ष त्यांची भेट झाली. त्यांना भेटून खूप बरं वाटलं आणि आम्हाला अ, जशी पाहिजे होती त्या प्रकारची झाडं आम्हाला मिळाली आज आणि आम्ही खूप हॅपी आहोत.
नमस्कार, मी अर्चना पाटील बोरिवलीवरून आले. मला खास इथे येण्याचं कारण म्हणजे मला फणस हवा होता आणि मला फणस खूप आवडतात, म्हणून मला फणसाची जास्त चांगली रोपं घ्यायची होती. आणि यांनी अ, मराठे यांच्याकडे अ, आठमाही फणस असा एक होता प्रकार, तो मला बघायचा पण होता आणि घ्यायचा पण होता आणि दोन्ही गोष्टी मला मिळाल्या आणि मी खूप हॅपी आहे. आणि मला हा आंबा स्पेशली घ्यायचा होता म्हणून मी आले. हा एक काटीमॉन म्हणून मँगो आहे, तो मला एक ट्राय करायचा होता म्हणून मी ह्याचं घे रोप घेऊन चालले. आणि हा एक मियाझाकी म्हणून एक रोप आहे यांच्याकडे आंब्याचं, तेही मला मिळालं आहे. आणि रोपं खूप छान आहेत, हेल्दी रोपं मिळाली आहेत, त्याच्यामुळे आम्ही खूप खुश आहोत. आणि खूप त्रास झाला पण इथे येऊन प्रसन्न वाटतं आणि खूप छान वाटतं आणि जशी हवी तशी सुंदर जातीची रोपं आम्हाला मिळाली. धन्यवाद.
नमस्कार, मी सायली जाधव. आम्ही बोरिवलीवरून आलो आहोत आणि आम्हाला झाडांची खूप आवड आहे. त्यामुळे काकांच्या नर्सरीला आम्हाला भेट द्यायची होती आणि आम्ही त्या एवढ्या आवडीने आणि एवढ्या लांबून आलो आहे. पण अत्यंत आनंद होतो आणि इतक्या सुंदररित्या त्यांनी झाडांची जोपासना केली आहे आणि ही फुलझाडं पण इतकी सुंदर आहेत आणि स्प्रिंकलिंग एवढं छान पद्धतीने केलं आहे ना की अक्षरशः झाडं खुश दिसत आहेत इकडे आणि इतकी ग्रीनरी एवढ्या उन्हाळ्यामध्ये. आणि अ, खूप छान काका, आम्हाला खूप आवडलं तुमच्या अ, नर्सरीला भेट द्यायला आणि thank you so much.
हं.
अ, तुम्ही बघू शकता किती उत्कृष्टरित्या अंजीर लागलेले आहेत आणि एवढूशा छोट्याशा झाडाला म्हणजे कलमाला एवढे छानरित्या अ, अंजीर आहेत. अ, इथे बनाना ट्री आहे, अ, तमालपत्र आहे आणि गुलाबाची झाडं आहेत आणि अ, खूप वेगवेगळ्या जातीची आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं तुम्ही या नर्सरीमध्ये बघू शकता. आणि स्वरा आमची खूप खुश झालेली आहे काकांकडे येऊन, कारण इतकी वेगवेगळ्या प्रकारची झाडं आणि आत्ताच्या लहान मुलांना अशा प्रकारची झाडं बघायला मिळत नाहीत. अंजीर तर आपण मार्केटमधून ब बाय करतो आणि खातो, पण आज प्रत्यक्ष झाडाला लागलेलं अंजीर हे तिने पहिल्यांदाच बघितलं आणि तिचा आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसतोच आहे. हो की नाही स्वरा, कसं वाटतंय तुला?
खूप चांगलं वाटते.
काकांना सांग thank you so much तुमच्यामुळे.
Swara, तुला कसं काय वाटलं? काय तू तुझे काय अभिप्राय आहे सांग.
हां,
खूप चांगलं वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं झाडांमध्ये.
हां, तू काय तू झाडं लावणार आहेस तुझ्या हाताने?
हो.
तुला आवड आहे झाडं लावण्याची?
हां.
अशीच ती तुझी आवड नेहमी वाढवत जा आणि छान छान झाडं करून लावून आईच्या जा- जागेमध्ये ग्रीनरी तयार कर.
हो नक्कीच.
ठीक आहे.
Thank you.
नमस्कार, तुम्ही सगळ्यांनी आल्याबद्दल आणि येऊन तुम्हाला आवडलं त्याच्याबद्दल आम्हालाही खूप आनंद वाटला.
धन्यवाद.
आणि जर वाटली तुम्हाला चांगली आणि अजून भविष्यात कधी वाटलं तर जरूर या आमच्याकडे.
नक्की येऊ.
नक्की या.
नक्की येऊ.
चल.
Thank you. Thank you.